आज सकाळी आपण सगळे आलात, मला माहिती आहे सकाळपासून हा कार्यक्रम सुरू आहे. थोडा येण्यात मला उशीर झाला कारण आम्ही वरळीमध्ये हाऊसिंग सोसायटीजना जातोय, जे मतं मिळाले त्याच्यासाठी आभार मानत आहोत. आणि जसं आपण रिझल्ट आल्यानंतर शाळेत जातो आणि टीचर्सचे देखील आभार मानतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, तसं आमचं पण लोकांसोबत हे चालू आहे. पण मला सगळ्यांना आनंद होतोय बघून, कारण आपण 10वी आणि 12वी, काही लोकांनी 10वी, काही काही लोकांनी 12वी ह्या परीक्षा पास होऊन आज समोर बसलेल्या आहेत. आपला गुणगौरव सोहळा सुरू आहे. मला जास्ती वेळ बोलायचं नाही, कारण मला वाटतं माझ्या आधी अनेक वक्त्यांनी बोललेलं आहे, काही करिअर गायडन्स देखील झालं आहे, मार्गदर्शन झालेलं आहे. आणि साधारणपणे असं समजलं जातं की राजकारणी लोकांकडून मार्गदर्शन घेऊ नये, कारण जर नीट झालं असतं तर देश आपला कुठच्या कुठे गेला असता. पण असं जरी असलं तरी मला एकच छोटी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट आपल्या सर्वांना सांगायची आहे. आता मी विचार करत होतो की मी तरी आपल्याला काय सांगणार, कारण तसं पाहायला गेलं तर इथे काही 90% प्लसवाले पण मुलं आहेत, काही काही 80% प्लसवाली मुलं आहेत, काही काही टक्के 75% प्लसवाली मुलं आहेत, मुलं मुली ऑफकोर्स. मी 80% वाला होतो आणि ती गंमत पण अशी होती, मला आठवतं जेव्हा 10वीचे बोर्ड एक्झाम होती तेव्हा 4 दिवस राहिलेले बोर्ड एक्झाम सुरू व्हायला, आणि 4 दिवस आधी बरोबर मला वाटतं श्रीवर्धन ही जेव्हा विधानसभा सीट होती तिकडचा निकाल लागला होता आणि निकाल लागला, शिवसेना जिंकली. माझे वडील उद्धव साहेब ते लगेच श्रीवर्धनसाठी निघाले तिथे साजरं करायला, कारण आम्हाला ते वर्ष थोडं कठीण होतं राजकीय, आणि मला वाटतं 3-4 सीट हरल्यानंतर हा निकाल लागला होता आणि आनंदाची गोष्ट होती. मी बरोबर त्या निकालाच्या दिवशी गाडीत जाऊन बसलो आणि माझ्या वडिलांसोबत पोचलो श्रीवर्धनला. मला आईचा मध्ये फोन आला अर्ध्या तासानंतर, अरे आता तू कुठे ट्युशनला गेलास का, तू परवा पेपर आहे ना तुझा. मी म्हणलं नाही आई, मी श्रीवर्धनला निघालोय. आईने एवढा धक्का घेतला होता की अरे आदित्य तू वेडा आहेस का, तू श्रीवर्धनला निघाला, तुझा परवा पेपर आहे. पण सांगण्याची गोष्ट ही, आणि मग मला भाऊ तेव्हा बोललेलं की दादा तू जर अभ्यास केला असता तर अजून 2% मिळाले असते त्या दिवशी. पण ठीक आहे, सांगण्याची गोष्ट ही आहे की आपण खूप वेळा असं असतं की एखादा पेपर असतो, एखादी एक्झाम असते, टेन्शन घेऊन अभ्यास करतो. आपण जी काही पूर्ण वर्ष तयारी केली असते आणि ती पूर्ण वर्ष तयारी करायला लागतेच, नाहीतर असं मी जे सांगतो त्याचा असा अर्थ घेऊ नका की तयारी पण करायची नाही आणि काही मनात येईल ते करायचं, नाहीतर इथे जे सगळे आई वडील सगळ्यांचे आले ते मला नंतर पकडतील की आदित्य तू काय सांगितलं. पण सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जर पूर्ण वर्ष तुम्ही तयारी केली, मग तुमचं 10वीचा असो, पेपर 12वीचा असो, किंवा कुठचीही एक्झाम असो, किंवा कुठचाही जॉब इंटरव्ह्यू देखील असो, पूर्ण वर्ष तयारी केली तर मला वाटत नाही टेन्शन घेण्याची काही गरज असते. कारण तो अभ्यास कुठे ना कुठेतरी जे काही आपण वाचनात आपल्या आलेलं आहे, जे काही ऐकण्यात आपल्याला आलेलं आहे, ते आपल्या मनात कुठे ना कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये राहतं. आणि जर तुम्ही त्याच्यात टॅप इन केलं तर ते तुम्हाला बरोबर त्या योग्य वेळी बाहेर येऊ शकतं. जेवढं टेन्शन जास्ती घ्याल तेवढा तुमचा परफॉर्मन्स हा कमी असतो, हे मला नेहमी जाणवलेलं आहे. मग ते तुम्ही अगदी कालच्या वर्ल्ड कपच्या गेममध्ये बघा, हाय स्ट्रेस गेम्स जेव्हा असतात तेव्हा प्रत्येक वेळी कोच काय सांगतात टीमना, कारण मी क्रिकेट पण खेळतो अनेकदा प्रोफेशनल टीम्समध्ये, म्हणजे कांगा लीगमध्ये वगैरे आम्ही खेळत असतो. जेव्हा जेव्हा महत्त्वाचे गेम्स येतात तेव्हा आम्हाला कोच नेहमी सांगतात की हा गेम जरी फायनल असला, जरी सेमीफायनलची मॅच असली तरी तुम्ही एरवी जसं खेळता ते विचार न करता तसं एरवी खेळा आणि तुम्हाला एन्जॉय करायचे तुम्ही करताय. नंतर नंतर मला आठवतं की जेव्हा लॉचा पेपर असायचा मी एन्जॉय करत होते, मला मजा यायची आणि माझ्या मित्र बोलायचे, अरे आदित्य तू वेडा आहेस काय, तुला एक्झाम आवडायला लागलेली आहे. पण आपण जे शिकतो, आपण जे बोलतो ते आपल्याला लिहायचं जेव्हा असतं, जे आपल्याला उत्तर द्यायचं असतं, त्याच्यात जे आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे ते आपल्या मनात कसं बसतं आणि आपल्या माध्यमातून ते कसं एक्सप्रेस होतं, हे एक्सप्रेस करण्याची जेव्हा तुम्हाला मजा येईल तेव्हा मला वाटतं खूप महत्त्वाचं राहील. तर पहिली गोष्ट म्हणजे टेन्शन घेऊ नका. जी आपली तयारी झालेली आहे त्या क्षणाची मजा घ्या. त्या जो पेपर असेल तुमचा, तो जो जॉब इंटरव्ह्यू असेल तुमचा, ते एन्जॉय करा. आणि तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे नेहमी चॉईसेसबद्दल असतं. कोणाला इथे 75%, कोणाला इथे 50%, कोणाला इथे 90% मिळाले असतील, कोणाला 100% मिळाले असतील. तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचा परिवार तुम्हाला सांगत असेल नाही सायन्सच घ्या, कॉमर्सच घ्या, आर्ट्सच घ्या, तुम्ही डॉक्टरच झाला पाहिजे, तुम्ही इंजिनियरच झाला पाहिजे. मला वाटतं हे तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्हाला काय करायचं. चॉईस तुमच्या हातात असतो, काय निवडायचं ही निवड तुमच्या हातात असते. जसं मतदानाच्या वेळी तुम्हाला समोर 10 कॅन्डिडेट्स असतात, तसं तुम्ही ठरवायचं तुम्हाला आयुष्यात पुढे काय बनायचं. त्याच्यात ही दोन गोष्टी असतात, कारण मी बघितलेलं आहे की खूप गोष्टी या बायनरी असतात. म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन काहीतरी बनायचं असेल, तुमचं एक स्वप्न असेल, तर अनेक लोक सांगतात की गरुड झेप घ्या, स्वप्नांच्याच मागे धावा, मेहनत घ्या, 24 तास ती मेहनत घ्या, हे लोक सांगणारे असतात. आणि दुसरे असेही लोक असतात जे सांगतात की आयुष्य ही काही रेस नाहीये, प्रत्येक वेळी तुम्हाला मॅरेथॉनमध्ये जसं धावता तसंही धावू शकता, काही काही ठिकाणी रेसमध्ये धावता तसं धावू शकता. मॅरेथॉनमध्ये काही लोकांना मॅरेथॉन जिंकायची असते आणि काही लोकांना आरामात आजूबाजूचे दृश्य बघत यायचं असतं, एन्जॉय करायचं असतं आणि ठीक आहे मी हे एक मेडल घेतलेलं आहे. तर हे चॉईस तुमच्या हातात आहे. कुठेही तुम्हाला जे काही गुण मिळाले असतील, जे काही पर्सेंट मिळाले असतील, जे काही मार्क मिळाले असतील, त्याच्यामुळे सोसायटी किंवा आजूबाजूचे लोक किंवा मित्रमंडळी काय करतायत, काय सांगतायत ह्याच्यावर जाऊ नका. तुमच्या मनात काय आहे ते ठरवा, ते निवडा आणि त्याच्यावरच पुढे जा. जर तुम्ही जे करता हे आवडलं, आणि हे सांगणं खूप सोपं असतं, खूप कमी लोक असे असतात ज्यांना तुम्ही जे काही करताय किंवा जो तुमचा जॉब आहे किंवा जी तुमची स्ट्रीम आहे ती आवडते. सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे खेळाडू. कोणी कबड्डी खेळत असेल, कोणी क्रिकेटर असेल, कोणी फुटबॉलर असेल, त्यांच्या त्यांच्या आयुष्यात जे त्यांनी ठरवलं होतं, आता खेळ खेळणं आपण तर कधी कधी टाइमपास म्हणून करतो, ते प्रोफेशनली म्हणून करतात आणि त्याच्यासाठी त्यांना पगारही मिळतो, पैसेही चांगले मिळतात. तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्हाला प्रोफेशनली काय करायचं, तुम्हाला कुठची स्ट्रीम निवडायचं, तुमचा अभ्यास पुढचा कसा असेल. आणि दुसरी गोष्ट परत अशी आहे, जसं मी सांगितलं की काही काही लोक अशी असतात की ज्यांना जास्ती धाकधूक जमत नाही, जास्ती टेन्शन घ्यायचं नसतं, ठीक आहे मी आता ह्या स्तराला पोहोचलो, आता मी इथे समाधानी आहे, तेही चांगले.
दुसरे असेही काही लोक असतात ज्यांना असं वाटतं की नाही, मेहनत घेतलीच पाहिजे, आपल्याला ह्या इथे पोचायचंच आहे, माझ्याकडे कमी वेळ आहे, पुढच्या 3 वर्षात मला हे करायचं ते करायचं. मग तिथे तुम्हाला ऊन पाऊस भूक तहान विसरून, झोपणं विसरून, मग कुठेही असं लेजरली लाईफ नाही, मग तुम्हाला सगळं विसरून काम करायला लागतं. पण ही निवड ही तुमच्या हातात असते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, जसं मी सांगितलं, एक जे काही तुम्ही कराल ते शेवटच्या क्षणासाठी ठेवण्यापेक्षा प्रत्येक दिवशी थोडं थोडं जर करण्याचा प्रयत्न केलात तर त्याच्यात अजून यशस्वी व्हाल. दुसरी गोष्ट म्हणजे जो काही तुमचा पुढचा महत्त्वाचा टप्पा असेल, मग अगदी तुमची ॲडमिशन घेण्यापासून मार्क किती आले, कुठे आपल्याला जायचं आहे, ह्याच्यापासून परीक्षेपर्यंत किंवा जॉबपर्यंत टेन्शन घेऊ नका. आणि जर तुम्ही तयारी केली तर टेन्शन येणार नाही. आणि तिसरी गोष्ट मी जसं सांगितलं, शेवटची गोष्ट म्हणजे ही निवड आहे. आयुष्यात तुम्हाला निवडायचं आहे की तुम्ही कुठच्या मार्गाने जाणार आणि तो मार्ग निवडायचा, ती जी निवडायची क्षमता आहे, जी ती ताकद आहे, ती तुमच्या हातात ठेवा, तो निर्णय तुमच्या हातात ठेवा. मला वाटतं हे जरी 3 गोष्टी केल्यात तरी बाकीच्या गोष्टींमध्ये मला माहीत नाही, पण आयुष्यात तुम्ही यशस्वी राहाल. आणि आयुष्यात यशस्वी राहण्यासाठी काय पाहिजे? गुड हेल्थ आणि गुड माइंड. मन चांगलं पाहिजे आणि स्वास्थ्य चांगलं पाहिजे. हे जर 2 गोष्टी असाल तर तुम्ही जगात काही करू शकाल, काही जिंकू शकाल. आत्मविश्वास ठेवा आणि तुम्ही जिंकत राहाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.